तिकडं रासायनिकच्या 3 गोण्यामध्ये आम्हाला पूर्ण हे 6 गोण्याचं किट येऊन जातं आम्हाला आणि रिपोर्ट पण चांगले आहेत.
तुमचा किती येऊन जात, किती येऊन जात.
जे आम्ही रासायनिक वापरलं ना ते आता महिन्याच्या पहिले जिंकले, त्याच्यात निम्मेच फेकून द्यावं लागले.
हां.
आज म्हणजे तुम्हाला तर तेव्हा 4 गाड्या आहेत, अजून 4 कॅरेट निघाले नाही. त्याच्यापेक्षा तर आज आम्हाला टिकवून क्षमता आम्हाला जे इतक्या लेट झालेली लागण आमची पार जानेवारी स्टार्टिंग लागण झाली होती, तरी त्या मानाने आज आमचा माल व्यवस्थित निघाला.
हं, हं. हां. हं, हं.
आम्हीच एका शेतात हे वापरलं आणि रासायनिक वापरलं, म्हणजे आवरेजचा बदल पडला आणि रासायनिकवाले कांदे आमचे खराब झाले.
याच्यात आहे ना पत्ती, डबल पत्ती तुमच्या खतामुळं आणि टिकायला बी एकदम कांदा कोरडा आणि ये
हां, हां. हं, हं.
आज मार्केटला टॉपला कांदा जातो.
हा टॉप असं अशी
ही जमिनीची आमची प्रत एकदम म्हणजे खालवलेली, त्या मानाने आम्हाला चांगला आवरेज मिळाला. आज भाव नाही साहेब, तो विषय वेगळा आहे, पण आपला माल टिकवू याला आपण आज थांबू शकतो.
म्हणून हं. हं, हं.
माल जर टिकवू नसता तर आपण थांबू शकलो नसतो. शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे. आता हे टिकवण क्षमता तर आज तुम्हाला सांगतो, आज आहे 8 सप्टेंबर, आज भरपूर लोकांचे कांदे खराब. आता तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकता, आमचे कांदे आतापर्यंत 4 गाड्या भरल्या, अजून 3-4 कॅरेट पण नाही निघाले. रासायनिकच्या मानाने आम्हाला खर्च कमी येतो आणि रिपोर्ट पण चांगले येते. तिकडे रासायनिकच्या 3 गोण्यामध्ये आम्हाला पूर्ण हे 6 गोण्याचं किट येऊन जातं आम्हाला.
तुमचा किती येऊन जात, किती येऊन जात.
पहिले आमच्या एकरी कमीत कमी 7 ते 8 गोण्या होऊन जाईल. तुमच्या याच्यात 2 ते 3 गोण्या जरी वापरल्या त्याच्यामध्ये तर आमचं पूर्ण डोस होऊन जात आहे.
म्हणजे.
आज त्याच्या 8 जागी आम्ही या डोसमध्ये फक्त 3 गोण्या रासायनिक वापरू राहिलो. कांद्याची पण टिकवण क्षमता व्यवस्थित मिळाली. इतके लेट कांदे लागून आवरेज पण व्यवस्थित मिळालं. खर्चात बरीचशी बचत होती आम्हाला. 4-1 हजार रुपये एकरामागे बचत झाली आम्हाला. क्वालिटी तर आज प्रत्यक्ष आहेच, मार्केटला माल पाहत्या लोक हायेस्टच जातो आपला.
क्वालिटी.